आपला मशीन आहे कृषी कंपनीने बनवलेला आहे मशीन हा आपला त्याचं नाव इलेक्ट्रिक बैल आहे जे बैल म्हणजे आपलं कसं ज्या जेवढा काम आपल्या शेतात बैल करतात ना तेवढा काम ह्या मशीन करत आहे त्यामध्ये आपला स्प्रेइंग त्याम सोईंग आणि त्याच्यानंतर आपलं कल्टिवेटिंग आणि विडिंग हे चार काम आपलं करत आणि मराठी म्हणजे म्हणजे आपलं फवारणीचं त्यानंतर आपलं पेरणीचं भर लावणीचं आणि कोरपणीचा एक चार काम आपल्या मशीन करते आणि हा मशीन इलेक्ट्रिक वर चालते आपण जे बॅटरी बॅटरी ऑपरेटेड मशीन आहे आणि याचा बॅटरी बॅकअप म्हणला आपण साडेतीन ते चार तास बॅटरी बॅकअप आहे आणि चार्जिंग टाइम याला फक्त दीड ते दोन तासात आपल्या पूर्ण चार्ज होऊन जाते बॅटरी पण याच्यात आपण सगळं पिकं घेऊ शकतो आपण जे बियचं असतं ना ते आपण पेरू शकतो सगळं पीक आपण पाणी पाणीची टाकी ना आपल्या या मशीनला पंच्याहत्तर लिटरची टाकी आहे दिलेला आपण आहे ना आपला ऍडजस्टेबल आहे आपण याला असं सरळ पण लावू शकतो असं सरळ आपला हाईट ना सहा फूट पर्यंत जाते आणि असं आडवा म्हणजे आपण बारा फूट पर्यंत जाते आपला पाईपची साईज ते आपण ऍडजस्ट करू शकतो याला आणि आपण अजून एक मिनी स्प्रेड दिलेला ते फिक्स असते ती ऍडजस्ट होऊ शकत नाही इथं आपण लाईट आणि इथं कॅमेरा दिलेला आपण समोर समोर ही आपली मशीन जी आपण असं लावतो आपण असं लावलं ला आपला चालू झाला इथं आपला आपला बॅटरी लेवल दाखवते आपला आणि ही आपल्या डिस्प्ले दिलेला आपण समोरचं आपल्याला पिक दिसतंय असं आपण उभं राहिलं समोरचं ते पिक दिसत नाही आपल्याला त्यामुळे आपण इथं कॅमेरा लावून दिलेला ते पण पिक दिसते आपल्याला आणि लाईटचं बटन ही फवारणीचं बटन आपण दिलेलं याला जर तुम्हाला काही माहिती पाहिजे ना असेल तर आपला ही नंबर आणि आपली कंपनी कंपनी बेस्ड आहे या नंबरवर आपण आपल्याला सगळं माहिती भेटून जाईल याची किंमत म्हणला ना सर आपण साडेतीन लाख रुपयाची किंमत आहे त्याच्या सोबतच आपण ती चार अटॅचमेंट पण देणार आहे आणि सबसिडी म्हणला ना सर आपण याची सबसिडी आपल्याला पन्नास टक्के भेटते महाडीपीटी